ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संविधान जागृती रथाचे कागवाड तालुक्यात जंगी स्वागत. कागवाड तालुक्यात सकाळी शिरगुप्पी येथे स्वागत करण्यात आलं.
कागवाड येथे सर्व सरकारी अधिकाऱ्यांनी उत्साहात स्वागत केले. त्यानंतर शेटफळ, उगार बीके, कुसनाळ, मोलवाड, सायंकाळी उगार खुर्द येथे आगमन होता. सर्व दलित संघटना, ग्रामपंचायत कर्मचारी, उगार खुर्द नगर परिषद अधिकारी, नगरसेवक, शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, गावातील राजकीय नेते जागृती रथाचं स्वागत करून भव्य मिरवणूक काढीत येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्कलमध्ये घेऊन स्वागत करून परत भव्य मिरवणूक काढीत पुढील गावांना ऐनापूर, कृष्णा कित्तूर येथे प्रस्थान झाले. सर्व गाव संघटनांचे प्रमुख, शाळा महाविद्यालयाचे मुख्याध्यापक, दलित संघटनेचे पदाधिकारी, सहकारी संस्था अध्यक्ष व सदस्य, सर्व गावातील वडीलधारी मंडळी, सर्व स्कूलच्या मुलामुलींनी सहभाग घेतला होता. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.